विजय काय असतो हे आपण काल दाखवून दिलेलं आहे. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. विजय काय असतो हे आपण काल दाखवून दिलेलं आहे, करून दाखवलेलं आहे आणि ही सुरुवात आहे. असाच विजय आपल्याला येत्या विधानसभेत पण प्राप्त करायचा आहे, त्याची ही सुरुवात आहे. आज सगळ्यांचं अभिनंदन करत असताना, आपल्या 10च्या 10 युनिव्हर्सिटीच्या सेनेटरचं अभिनंदन करत असताना सगळ्यात पहिला सन्मान आणि सत्कार आपण राजन कोळंबीकरजींचा करायचा आहे. राजनजीचा सत्कार करायचा आहे, कारण त्यांनी निष्ठा काय असते ते दाखवलेलं आहे. मागच्या दोन्ही वेळेला, दोन्ही टर्म मध्ये सिनेट सदस्य होते आणि मग यावेळी मी त्यांना विनंती केली की राजनजी, थोडं आपल्याला थांबायला लागेल, मला नवीन नावं काही द्यायचे, काही चेहरे बदलायचे. आणि क्षणभर विचार न करता त्यांनी सांगितलं, आदित्यजी, जे तुम्हाला द्यायचं सांगा, कोणाला नाव द्यायचं आहे, मी 10च्या 10 निवडून आलेपर्यंत शांत बसणार नाही आणि शिवसेनेचं काम करत राहणार. कालच त्यांचा वाढदिवस पण होता, तर मनापासून आपल्याला शुभेच्छा आणि असंच आपलं प्रेम आणि आशीर्वाद सोबत असू द्या. नक्कीच दुसऱ्या व्यक्तीचं इथे आठवण म्हणजे आपला सूरज चव्हाण, आपल्या हक्काचा माणूस. कधी कोणाला काही अडलं असेल तर कोणी त्याला कधीही फोन करायचा आणि म्हणूनच मित्र आणि भाजपने त्याला आत ठेवलेला आहे. लवकरच बाहेर आल्यानंतर विधानसभेचा जो विजय आहे तो आपल्यासोबत साजरा करणार आहे. आणि मग अर्थात काल परवा जे काही आपण वातावरण पाहिलं, मतदानाच्या दिवशी असेल, त्याच्या आधीच्या दिवशी असेल, आपल्या 10च्या 10 उमेदवाराची मेहनत तर आहेच आणि त्यांचं कौतुक तर आहे, कारण गेल्या 2 टर्म मध्ये मला वाटतं प्रदीपजी आपली हॅट्रिक आहे, जोरेजींची हॅट्रिक आहे, मिलिंदजी आपण दुसऱ्यांदा जिंकून येत आहे, मला वाटतं प्रल्हादजी आपण दुसऱ्यांदा जिंकून येत आहे, शीतलजी आपण दुसऱ्यांदा जिंकून येत आहे, काही नवीन चेहरे. आणि आपल्याला माहिती आहे की आपल्याला जबाबदारी फार मोठी आहे, कारण मुंबई विद्यापीठ ते फक्त काही मुंबई शहर आणि उपनगर नाही, तर पालघर असेल, वसई विरार असेल, कल्याण डोंबिवली असेल, ठाणे असेल, नवी मुंबई असेल, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या सगळ्या जिल्ह्यांमध्ये, या सगळ्या पूर्ण तालुक्यांमध्ये आपलं काम असतं. एवढे वर्ष मला वाटतं 2010 पासून आपण ठरवलं होतं की एकट्याने लढायचं आणि एकट्याने जिंकायचं. आपण लोकांची सेवा करताना, विद्यार्थ्यांना मदत करताना आणि लवकरच आपण नवीन हेल्पलाईन विद्यार्थ्यांसाठी आणि सगळ्या पदवीधरांसाठी जाहीर करणार आहोत.
आदित्य साहेब आगे बढ़ो.
तुमच्यासोबत वरुण, तुझं कौतुक करायचं थोडं कमीच आहे, कारण आपलं इन हाऊस मॅथमॅटिशियन त्याच्यात आपला कधी काही संबंध असतो गणिताशी, पण खरोखर दिवस रात्र मेहनत करणे. मध्ये मध्ये मी वरुणला बरोबर चिडत होतो की वरुण परत स्थगित येणार होतो. आता मला कळलं, वरुणला संपवायचं असेल की सांगायचं वरुण सेनेटर स्थगित येईल. कारण मला आठवतं गेले 2 वर्ष ही निवडणूक आपण सगळे शिवसैनिक असतील, शिवसैनिक असतील, युवती सेना असेल, महिला आघाडी असेल, भारतीय कामगार सेना असेल, स्थानिक लोक अधिकार समिती असेल, आम्ही गेले 2 वर्ष तुम्हाला सगळ्यांना फोन करतोय. खास करून आपले शिवसेनेचे जे नेते आहेत, उपनेते आहेत, विभाग प्रमुख आहेत, यांना सगळ्यांना फोन करतोय आणि सतत आपण सतवायचो की अरे फॉर्म भरले की नाही, फॉर्म भरले की नाही. एक कौतुक म्हणजे मला वाटतं आपल्या सगळ्यांना आठवत असेल, मागच्या वर्षी जी आपल्या ऐतिहासिक नोंदणी झाली, अंकित तुलाही आठवत असेल, हे 40 गद्दार जेवढे आपले होते तेव्हा जेवढी नोंदणी झाली होती तेवढी ऐतिहासिक नोंदणी ही तुम्ही सगळ्यांनी मागच्या वर्षी करून दाखवली. यालाच घाबरून शिंदे सरकार असेल, भाजपने असेल, दोनदा ही आम्ही निवडणूक रद्द केली आणि करत करत ज्या किती वर नोंदणी आणली आपली 13,000, बरोबर आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ही जी आपण सिस्टम राबवली गेल्या काही दिवसांमध्ये आपण जे मतं मिळवलेली आहेत, मला वाटतं जी मतदान झालं त्याच्यातून 90% जास्ती आपण मतं मिळवलेली आहेत. हा विश्वास तरुणांचा, हा विश्वास पदवीधरांचा, हा विश्वास मतदारांचा एका नावावर आहे, ते नाव म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे.
अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
आजपासून ही सुरुवात आहे. हा आपला विजयाचा गुलाल जो आपण उधळलेला आहे, मातोश्रीच्या अंगणात असेल, कलानगरच्या अंगणात असेल, शिवसेना भवनाच्या अंगणात असेल, हाच गुलाल ज्या दिवशी विधानसभेचे निकाल येतील त्या दिवशी देखील आपल्याला उधळायचा आहे. या तयारीला आजपासून मतदारांनी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर दाखवलेला आहे. हाच विश्वास पुन्हा एकदा महाविकास आघाडीवर आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या नावावर, ह्या व्यक्तीवर मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. प्रत्येक मतदाराला आणि आपले जे सेंटर प्रमुख होते ज्यांनी ह्या पूर्ण सिस्टम मध्ये काम केलं त्या सगळ्यांना.